मी एका विषयासाठी हा खुलासा करण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. खरं तर पत्रकार परिषद घेऊन मला हा विषय सिंधुदुर्गात येऊन बोलायचा आहे. दोन दिवसांनी मी येऊन हा विषय सविस्तरपणे बोलीनच, पण एक व्हिडिओ आता बनवून सोशल मीडियावर ठेवतोय. काही गोष्टींचे खुलासे झाले पाहिजे, त्याकरिता दोन दिवसानंतर मी सविस्तर याच्यावर पत्रकार परिषद घेईन. विषय असा आहे की माजी आमदार Vaibhav Naik यांनी माझे फोटो, सन्मान्य शिंदे साहेबांचे फोटो, सन्मान्य रवींद्र फाटक यांचे फोटो एका आरोपी बरोबर, जो एका मर्डर केसमध्ये आरोपी आहे, आता तो जेलमध्ये आहे, त्याच्या बरोबर आमचे काही फोटो सोशल मीडियावर टाकलेत कालपासून. आणि हे मॅटर बीडचं मॅटर कसं आहे, संतोष देशमुख सारखं मॅटर कसं आहे हे दाखवण्याचा त्यांचा तो प्रयत्न आहे. खरं तर मला त्यांच्याकडून हीच अपेक्षा होती की जिल्ह्याचं नाव खराब कसं होईल ह्या प्रयत्नात त्यांनी नेहमी बाजी मारलेली आहे. ह्यावेळेस पण ते त्याच प्रयत्नात आहेत. पण विषय असा आहे की हा जो आरोपी आहे सिद्धेश शिरसाट, जेव्हा ही मर्डर केस घडली, जेव्हा ही दोन वर्षापूर्वीपासून ही केस पेपरामध्ये येते, तर दोन वर्षापूर्वी सिद्धेश शिरसाट तो उबाटामध्येच होता, वैभव नायकांबरोबरच होता. उलट वैभव नायकांनी सांगितलं पाहिजे बॉडी कुठे आहे. पोलिसांनी डायरेक्ट वैभव नायकांनाच इंटरोगेशनमध्ये घेऊन त्यांनाच विचारलं पाहिजे, तुम्हाला तुमच्याबरोबर असणारा माणूस, तुमच्या आश्रयाखाली असणारा माणूस, तुम्हाला त्याचे सगळे धंदे माहिती, तुम्हाला ते सगळे व्यापार माहिती, तुमच्याबरोबर कितीतरी फोटो आहेत. ते आता मी जेव्हा पत्रकार परिषद घेईन तेव्हा ते सगळे खुलासे करीनच. पण तुमच्याबरोबर कितीतरी फोटो आहेत, कितीतरी कार्यक्रमात आहे. आणि दोन वर्षापूर्वी सिद्धेश शिरसाट कुठल्या पक्षात होता? मला तर शिवसेनेत येऊन आठ महिने झाले, मी तेव्हा बीजेपीत होतो. आणि म्हणून आपण आरोप करत असताना लोकांना हसायला यायला नको, म्हणजे विनोद वाटायला नको, असं तरी काहीतरी Vaibhav Naik यांनी बोललं पाहिजे. पण त्यांच्याकडून तीच अपेक्षा आहे, न विचार करता काहीतरी आरोप करत बसणं. आणि आजपर्यंत मी तेच केलं. तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी ह्याच्यासाठी शुभेच्छा आहे, कारण तुम्ही तेच करणार. बौद्धिक किंवा तत्वातलं काहीतरी तुम्हाला ते कधी जमणार नाही. डोक्याचा विषय येतो तिथे तुमचा विषय संपतो, मला तो विषय माहिती आहे. पण काही हरकत नाही, तुम्ही हे आरोप करत राहा. आणि खरं तर हा सगळा विषय एका पैशाच्या वादातून सुरू झाला आणि तिथून तो विषय मग तो क्राईमकडे वळला आणि मग ती काय मर्डर झाली, ती बॉडी कुठे आहे वगैरे वगैरे, तो सगळा शोध पोलीस घेणारच आहे. किंवा इथपर मला असं वाटतं ते आता आलेत निकालापर्यंत. पण विषय कसा आहे की वैभव नायकांना ह्याच्यामध्ये पण राजकारण दिसतं. उद्या सिंधुदुर्गामध्ये गाडीखाली कुत्रा जरी गेला तरी ते कुठेतरी राणेंचं काय आहे त्या विषयामध्ये कसं जोडता येईल की ऍक्सिडेंट हे राणेंनीच घडवलं, ह्या प्रयत्नात Vaibhav Naik नेहमी असतात. Vaibhav Naikजी, तुम्हाला शुभेच्छा आहेत. आपण हेच करत राहा. आपण आयुष्यभर हेच केलं, आता तुम्हाला हेच करायचं आहे. कारण का जिल्ह्याची सेवा लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार खासदार म्हणून आम्हीच करणार आहोत. तुम्हाला पंचवीस वर्ष आता तरी काही संधी नाही कुठलाही लोकप्रतिनिधी बनण्याचा, म्हणून तुम्ही हे नवीन नवीन आरोप शोधत बसा. तुमचा टाइमपास आहे मला माहिती आहे. दिवसभर तुम्ही ह्याच शोधात असतात की राणे काय करतायत, राणे कुठे चुकतायत का, किंवा त्यांना काही कुठे धरता येतं का. आम्हाला काही फरकही पडला नाही, तेव्हा नाही पडला तर आता काय पडणार. म्हणून वैभवजी, आपण जे करताय त्याच्यामध्ये फक्त एवढी काळजी घ्या की जिल्ह्याचं आपलं नाव खराब होता कामा नये. बाकी तुम्ही आमच्यावर वैयक्तिक काही टीका करा, माझ्यावर करा, मला काही म्हणणं नाही, पण आमच्या शिंदे साहेबांना याच्यात खेचू नका. शिंदे साहेबांबरोबर फोटो महाराष्ट्रात काय देशामध्ये किंवा परदेशामध्येही अनेक लोक काढत असतात, त्यांना ह्या विषयामध्ये खेचू नका. ते आमचे नेते आहेत, आमच्या नेत्यांचा अपमान असा आम्ही सहन करणार नाही. बाकी तुम्हाला जे करायचे ते करा, तुम्हाला जे जमेल ते करा. मला माहिती आहे तुम्हाला ह्याच्या पलीकडे काही जमणार सुद्धा नाही. दहा वर्ष तुम्ही जिल्ह्याचं वाटोळं केलं, मतदारसंघाचं वाटोळं केलं, आता कुठे चांगले दिवस मतदारसंघ आणि जिल्ह्याला येऊ लागले, त्याच्यामध्ये तुम्हाला आता जिल्ह्याला बदनामच करायचं तुमच्या डोक्यात असेल तर त्यात आम्ही काही करू शकत नाही. तुम्ही जे करायचंय तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही करा, पण बाकीचं जे सविस्तर आहे ते मी जिल्ह्यामध्ये दोन दिवसानंतर येऊन मी बोलणारच आहे. आता सध्या जे सांगायचं होतं, जे बोलायचं होतं ते मी बोललेलो आहे. बाकीचं पत्रकारांशी मी दोन दिवसांनी येऊन बोलेन. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.